नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news report channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानतर्फे तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर असे अ, या ठिकाणी सहभागी झाले होते अ, व- वक्तृत्व. या ठिकाणी छोटासा एक अ, वक्तृत्व आहे, काटेवाडून आलेला आहे. कशा प्रकारे ह्याचं वक्तृत्व होतं त्यांच्या आईकडून आपण माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे ह्याचं दररोजचं अ, ह्याचं माहिती असेल किंवा अ, कार्यक्रम असेल, कशा प्रकारे चालतोय भावना, काय सांगाल तुम्ही? आज तुमच्या मुलाचा पहिला नंबर आला आहे, कसा आनंद आहे आणि काय सांगाल?
आनंद तर भरपूर झालेला आहे. अं, पाठांतर करावं लागतं, शाळेचा अभ्यास असतो, भरपूर अं, काम म्हणजे घरचं हँडल करून अं, पाठांतर घ्यावं लागतं. पण तो कष्ट करतो, मेहनत करतो, पाठांतर करतो, मन लावून करतो आणि प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं नंबर मिळवूनच येतो.
आता किती पर्यंत किती ठिकाणी तुम्ही गेलात, सहभागी घेतलात आतापर्यंत?
आत्ता आम्ही चार ते पाच ठिकाणी सहभाग घेतला, तिथं पहिला दुसरा नंबर आलेला, त्याच्या पुढे नाही गेला. पहिला आणि दुसरा नंबर.
आणि काय सांगाल, आज हा छोटासा आहे, मोबाईलचा जास्त वापर होतो मुलांचा, तर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, माझ्या मुलाला तर मी मोबाईल शक्यतो देतच नाही आणि दिला तरी चांगल्या कामासाठी देते. त्याला फक्त त्याला म्हणजे असं वेळ देत नाही असं नाही, त्याला खेळायला थोडासा वेळ, कार्टून पाहायला थोडासा, सगळ्या गोष्टींना वेळ वेळ देते. कारण त्याचं लहानपण हरवलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी सगळ्या गोष्टीला वेळ देते आणि त्या त्याला वेळ देऊनही अभ्यासालाही पुरेपूर वेळ देतो आम्ही.
या ठिकाणी तुम्ही कोणता विषय सिलेक्ट केला होता आणि कोणता विषय निवडला होता आणि त्या विषयाबद्दल सांगा थोडं.
अ, माझे गाव आणि मी हा विषय आम्ही निवडला होता. माझे गाव निवडायचं कारण असंच की आमच्या दादांनी, अजित दादांनी, म्हणजे आपल्या सर्वांच्या दादांनी आमच्या गावात जो काही बदल आणला तो आम्हाला लोकांसमोर मांडायचा होता. त्यासाठी मी आम्ही हा विषय निवडला आणि हा विषय दिल्याबद्दल मी आभार मानते या वडगाव निंबाळकरच्या संस्थेचं.
आणि अ, काटेवाडीच्या मुलाचा पहिला नंबर आलेला आहे आणि या ठिकाणी काटेवाडीचे अ, आहेत हे, ह्यांना एक आनंद झाला. वडगावचे आहेत परंतु ते काटेवाडीचे असल्यामुळे त्यांना आनंद झाला की आपल्या काटेवाडीचं नाव निघाले. काय सांगाल तुम्ही?
काटेवाडीतील सगळेच म्हणजे मी आत्तापर्यंत अनुभव घेतलेला आहे ना, सगळ्यांनाच म्हणजे बोलण्याचा मला शब्दसुद्धा व्यक्त करता नाही येणार नाही, इतका आनंद झालेला आहे.
जे काटेवाडीचं नाव आहे ते जगात नाव आहे. आत्ता दादा गेलेत अ, काटेवाडीचे, अ, तसंच गा पुढं तो वारसा हा लहान मुलांमध्ये दिसला तुम्हाला आत्ता, तो आनंद तुम्ही अशी व्यक्त केला, कशा प्रकारे काय सांगाल तुम्ही काटेवाडीबद्दल?
काटेवाडी एक आदर्श गाव आहे आणि ते आदर्श गाव बनवण्यासाठी सुनेत्राताईंनी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि ते आदर्श गाव लोक त्यांना खूप मानतात तिथे आणि मलाही म्हणजे त्यामुळे खूप अभिमान वाटतो काटेवाडीचा.
धन्यवाद. आपण पाहिला त्या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी झालेल्या आहेत.
अजित दादा
या ठिकाणी चिमुकल्याच्या घोषणाचा जयघोष होत आहे. अं, बोल बाळा.
हमारा नेता अमर है.
एकच वादा,
अजित दादा हमारा नेता.
हमारा नेता अमर है.
या चिमुकल्याने सुद्धा आपल्या भाव